अ, साहेब, आज अ, या ठिकाणी एक तुमच्या गावातील एक अ, लहान मुलगा या ठिकाणी बिबट्याचा हल्ला झाला आहे. प्रथमदर्शनी अ, त्याची परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती क्रिटिकल आहे, परंतु आज आमच्या उमरज नंबर एकमध्ये जो बिबट्याने स आयुष सचिन शिंदे या मुलावर, चार वर्षाच्या मुलावर हल्ला केलेला आहे, ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. यामध्ये प्रशासन किंवा फॉरेस्ट खातं जे आहे, वन विभाग जे आहे, या वन विभागाचं दुर्लक्ष झाल्यामुळेच ही घटना घडलेली आहे असा माझा सिद्ध त्यांच्यावरती आरोप आहे.
आरोप म्हणजे याआधी काय पिंजरा लावण्याची काय मागणी?
याआधी पिंजरा लावण्यासाठी मी स्वतः सरपंच या नात्याने एक एक दोन हजार चोवीस रोजी स्वतः ओतूरच्या वन विभागामध्ये पत्र नेऊन दिलेलं आहे. त्यानंतर जे वन वनपाल आहेत त्यांनाही व्हॉट्सअपवर पाठवलं होतं. फक्त एवढंच उत्तर मिळालं, आमचे कर्मचारी येतील, तुमचं सर्वेक्षण करतील आणि मग काय ती कार्यवाही करू. परंतु दोन महिने होऊ नये त्यांनी आज आमच्या उमरज गावावरती जो अन्याय केलेला आहे आणि या अन्यायातूनच ही घटना घडलेली आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतीने त्यांना जे पत्र दिलेलं होतं या पत्राला त्यांनी कचरा कचऱ्याची टोपली दाखवलेली आहे अक्षरशः. जर वारंवार अशी घटना जर वारंवार अशी घटना होत असेल तर वन विभागाने याची काळजी घ्यावी. एकतर उमरज गावामध्ये माणसांना राहायला सांगावं किंवा फक्त वाघांना राहायला सांगावं, आम्हाला गाव सोडायला सांगावं त्यांनी.
किती वाजता घटना झाली? अ, नेमकी अ, कोण सोबत होतं, कसं झालं?
सुमारे साडे सा सुमारे साडेपाचच्या दरम्यान ही घटना झालेली आहे. आणि त्या घटनेमध्ये अतिशय लहान मुलगा घरासमोर खेळत असताना वाघाने घराजवळ येऊन अटॅक केलेला आहे. मग जर वाघ घराजवळ येत असतील तर हे फॉरेस्ट खातं करतंय काय आणि प्रशासन करतंय काय? वारंवार त्यांना त्या ठिकाणच्या सी सी टी व्हीमध्ये जे जे चित्रीकरण झालेलं आहे ते वारंवार त्यांना पाठवलेलं आहे आणि पाठवलेलं असून सुद्धा ब-, भरपूर कॅमेरा कॅमेऱ्यामध्ये भरपूर आहेत व्हिडिओ अजून असे, तरी पण फॉरेस्ट खातं कोणत्याही प्रकारचा निर्णय घेत नाही. याचा आम्ही उमरजकर निषेध करतो फॉरेस्ट खात्याचा, प्रशासनाचा, की जेणेकरून प्रशासनाला जाग आली पाहिजे. आ-, आत्ताच कांदळी या ठिकाणी घटना घडली, आज उमरज या ठिकाणी घडली, उद्या दुसऱ्या कुणीकडे घडेल. मग फॉरेस्ट खातं फक्त असं पाहतच राहणार का? आळ्याला सुद्धा एक घटना घडली, मग फॉरेस्ट खाते या वाघाचा बिबट्यांचा बंदोबस्त कधी करणार का? फक्त माणसांवर, मनुष्यावरच अन्याय करणार अन्याय करणार याचा मला प्रश्न पडलेला आहे.
आता
बिबट्या आज आताही घटना घडल्यानंतर पंधरा मिनिटांनी परत त्या ठिकाणी तीन वेळा आला आतापर्यंत, म्हणजे बिबट्याच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे.
फॉरेस्ट फॉरेस्ट गार्ड अ, अजूनही त्या ठिकाणी पोहोचलेलं नाही का?
नाही, फ-, फक्त फॉरेस्ट खातं तिकडे पोहोचलेलं नाही, फक्त त्यांचे अधिकारी वगैरे इथं हॉस्पिटलला भेट देण्यासाठी आले, म्हणतायत जे कार्य जे करायचे उपचार ते आम्ही करू, परंतु फक्त उपचार करून त्याच्यावरती हे नाही. लहान मुलगा आहे तो, समजा माझाच मुलगा आहे असं समजून जर अशी फॉरेस्ट खात्याने धारणा केली पाहिजे की आपल्या मुलावर हल्ला झाला तर काय होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.